हा जो रस्ता दिसत आहे हा शास्त्रीनगरचा रस्ता आहे.
पुणे नगर रोड ही पण बस बघा
बिलकुल बिलकुल. आणि बस, आणि त्यानंतर आपण थेट शिक्रापूरला पोहोचलेला आहे. एक लाख रुपये, फक्त एकच लाख रुपये गुंठा अशी जागा आहे.
जागेवर
पण संपूर्ण संपूर्ण माहिती आपल्याला घ्यायची असेल, प्लॉट कितीचा आहे आणि कितीला विकायचे, लोन होणार का नाही, व्याज काय आहे, तर त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा.
डाऊन पेमेंट आहे, काहीच नाही.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी.
राष्ट्र जय जय पुणे.
मंडळी वारंवार बोलतो मी, आपला जो चॅनल आहे तो एजंट ब्रोकर वाला चॅनल नाहीये. इथं आपण येतो ना, तुमच्या फायद्याचं सांगत असतो. बघा, स्टार्टिंगला जे बोललो, जे टायटल मध्ये किंवा बोर्ड मध्ये दाखवलेले एक लाख रुपये गुंठा शिक्रापूरच्या अगदी जवळ, तर खरं आहे मंडळी, डाऊन पेमेंट आहे, एक लाख रुपयाचा डाऊन पेमेंट आहे.
डाऊन पेमेंट आहे, फक्त एक लाख रुपये डाऊन पेमेंट करायचं,
हा, आणि हे विचार करू नका की एक लाख रुपयामध्ये एक लाख रुपयामध्ये जागा विकत असेल.
जागेचा मालक व्हायचं.
बघा, जे सत्य आहे ते तुमच्या समोरच अगदी वेगाने येतो आणि हेच वेगाने आलेले आपल्याकडं आणि वेगाने धपाधप प्लॉट जे आहे संपू राहिलेले. आता मला असं वाटतं की शायद आपण दोन तीनच व्हिडिओ बनवले असेल, बरोबर ना? आणि बुकिंग पण एक मला असं वाटतं की एक रजिस्ट्रेशन निघून गेलं.
तीन गुंठे बुकिंग झाले.
हा, नाही नाही म्हणजे एक टोटल बारा बारा गुंठे गेले असून बघायला गेलं, बरोबर ना?
हा, तसं तर
तुमचे तुमचे तीन गुंठे आणि माझे वेग माझ्याकडून आलेले वेगळे कॉल.
डायरेक्ट कस्टमर जागेवर जाऊ लाग जाऊन बुकिंग करून डायरेक्ट फोन करू करतात ते, कारण की त्यांना ऍड्रेस भेटलेला आहे, सर्व डिटेल माहिती भेटलेली आहे.
हा, बिलकुल
ज्या ज्या लोकांच्या मनामध्ये आहे की आपल्याला घर बनवायचंय आणि आमचं स्वप्न तेच आहे की तुमचं स्वप्न घराचं आम्ही पूर्ण करायसाठी तुमची मदत करणार आहे.
बिलकुल.
त्यामुळं घाबरायचं काम नाहीये.
आणि ऐका ना, म्हणजे <coughs> शाहिद भाऊ ऐका ना, हे घर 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 सोडून टाका, आपण इन्व्हेस्टमेंट बोलायला पाहिजे मला असं वाटतं, बरोबर ना?
उद्याच्या शहरामध्ये राहण्यासाठी आज इन्व्हेस्टमेंट करणं गरजेचं आहे, नाहीतर परत त्या शहरामध्येच आपल्याला झोपडपट्टीमध्येच बघायला लागणार आहे.
हा, इन्व्हेस्टमेंट. आणि आणि आपण घर बोलतो ना, तर आपले जे प्रेक्षक आहे त्यांच्या माइंडमध्ये असं बसतो की घर लय लांब पडणार आपला. अहो मंडळी, आज तुम्हाला जे आहे प्लॉट खरेदी करायचा आहे, एक एक गुंठा कमीत कमी, आणि तुमचा जो इन्व्हेस्टमेंट आहे लाखभरचा तो लावायचा आहे, बाकीचा सुलभ हप्ता फेडायचा आहे.
जागा पहिले खरेदी करायची.
तुम्ही हे नका बघा की एक चाळीस किलोमीटर आहे, पस्तीस किलोमीटर आहे, पन्नास किलोमीटर आहे. अहो तुम्हाला हे बघायचंय की पेपर क्लिअर आहे का नाही, खरेदी खत आहे का नाही, सात बारा आहे का नाही. बरं, ते सामूहिक सात बारा भेटतो आपल्याला, त्याच्यामध्ये संमतीपत्र भेटतो का नाही, आठचा उतारा भेटतो का नाही, हे तुम्ही लक्षामध्ये आणावे मला असं वाटतं. आणि Pune Property Views वर हे सगळे पेपर आपण देतो, आपण आपल्याबद्दल सांगतो. आता लोक काय होतात माहिती का, इकडची जाहिरात बघतात आणि तिथं जाऊन कोणाबरोबर पण डील करतात, मग नंतर आमच्याकडे येतात की साहेब तुमच्याकडून नाही घेतली यार, त्यांनी फसवलं, तर मी त्या लोकांना एक हात जोडून एक विनंती करतो की साहेब नका या आमच्याकडं. आमच्याकडं आमची जाहिरात बघितली ना तर आमचे प्लॉट खरेदी करायला या. कारण की आम्ही जे सांगतो आमच्याबद्दल सांगतो की आम्ही तुम्हाला खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र, आठचा उतारा, सर्च रिपोर्ट, ताबा मेन, हे सगळं देतो.
संमती पत्र आणि जागेचा ताबा आणि जागेवर तुमच्या नावाची प्लेट आम्ही लावून देणार, चार खांब आम्हीच लावून देणार तुम्हाला, लाईटीचं कनेक्शन आम्हीच देणार तुम्हाला, पाण्याचं कनेक्शन आम्हीच देणार तुम्हाला.
हा हा बिलकुल बिलकुल बिलकुल. हा, आणि मेन महत्वाचं म्हणजे ना, आम्ही दुसऱ्यासारखं करत नाही की तुम्ही लाख डाऊन पेमेंट केलं, बाकीचा सगळा हप्ता फिटेपर्यंत तुमच्या नावावरती नाही, ताबा नाही, तसं नाही. इकडं फक्त तुम्ही लाखभरचं पेमेंट बघा, लाखभरचं पण पेमेंट कसं करायचं माहिती का? आता तुम्ही आले बघायला तर दहा हजार रुपये तुम्हाला टोकन द्यायला लागणार आहे. आता काही लोक येतात, गाडी फ्री मध्ये भेटती, बरोबर ना? चला दिलं सर्व्हिस द्यायला बसलेला आम्ही, पण त्या लोकांना पण भान पाहिजे की शाहिद भाऊ की आपण व्हिडिओ बघितले, व्हिडिओ मध्ये जागा दाखवली लाईव्ह. अहो आपले लाईव्ह व्हिडिओ असतात जागेवरती प्लॉटचे, सगळं आपण लाईव्ह खुलं खुलं दाखवतो.
ऑफिसमध्ये बसून पण आम्ही लाईव्ह करतो आणि ऑफिसमध्ये काही जागेवर काय जिथं पण असेल त्या जागेबद्दल आम्ही सांगतो, त्या जागेची माहिती देतो आणि डायरेक्ट ओनर पाशी तुम्हाला नेऊन बसवतो आणि काही बी मध्ये काही गाळा ठेवत नाही.
बिलकुल.
डायरेक्ट तुम्ही त्यांच्याशी बोलायचं आणि तुम्ही आकडा सांगायचा, त्यांनी कबूल करायचा आणि तुम्ही कबूल करायचा. आमचं मधलं काही एक टक्का कमिशन नाही, दोन टक्के नाही, जे दे दे खुशी से वही आम्हाला
नाही नाही, दे दे खुशी से भी नाही पाहिजे आम्हाला, कोणाचं नाही पाहिजे.
काही प्रॉब्लेम नाहीये.
उपरवाले उपरवाले बहुत कुछ दिया है हे.
तुमची इच्छा आहे, तुमची इच्छा आहे.
हा, तुमची इच्छा म्हणजे अहो, जे रेट बघा, लोक येतात इकडं सुलभ हप्त्यामध्ये पण काय करतात, अं, कमी होणार का? अहो आधीच ताई दादा तुम्हाला बघा आम्ही कसं नाही
झिरो टक्के व्याज आहे, आधीच एक रुपया तुम्हाला लागणार नाहीये दोन वर्षासाठी. मग कमी कसं करणार?
बिलकुल. आणि आपलं सिस्टम कसं आहे, लोकांसारखं नाही, जे फसवणारे त्यांच्यासारखं नाही. तुम्ही
कारण की आज तुम्ही पाच लाखाला चार लाखाला जागा घेतली, उद्या विकताना तुम्ही तेवढ्या तेवढ्यामध्ये विकणार आहे का,
हा, आणि सुलभ हप्त्यामध्ये तुम्ही देणार का लोकांना, ते विचार करा.
देणार आहे का? आणि तुम्ही म्हणणार का कमी कमी करणार आहे का?
बिलकुल.
नाही ना. मग आता घेताना का विचार करता की कमी झाले पाहिजे मग घेऊ? अहो आज भेटती रेटमध्ये या तर घेऊन टाका.
आणि ऐका ना शाहिद भाऊ, आपलं सिस्टम आहे ना, बरेचशे लोकांना माहित नाही. तुम्हाला असं वाटत असेल की डायरेक्टली लाख रुपये घेऊनच यायचं बुकिंगला, तसं नाहीये.
नाही नाही, तसं भरपूर.
इथं इथं जे आहे शाहिद भाऊ, दहा हजार रुपये तुम्हाला आधी बघा, तुम्ही नुसतं बघायला पण आले ना तर मी का बोलतो माहिती आहे, नुसतं बघायला नका या, तुमचा वेळ आणि आमचा वेळ खूप मौल्यवान आहे.
आणि आजचा दिवस जो तुम्ही बघणार आहे तो दिवस मौल्यवान आहे, कारण की त्या दिवशी जे होणार आहे ते दुसऱ्या दिवशी नाही होणार.
आजचा दिवस वेळ, हा बिलकुल. आणि तुम्ही दहा हजार रुपये टोकन दिले ना तर आम्ही काय करतो, सामूहिक सातबारीची तयारी करतो. म्हणजे तुम्ही एक दोन गुंठे घेतले,
लवकरात लवकर तुम्हाला खरेदी खत भेटावं, सातबारा तुमचा यावा, जागेवर तुमचा ताबा व्हावा आणि तुम्ही चांगलं घर बनवावा.
बरोबर ना, जसं तुम्ही दोन गुंठे घेतले, ताईंनी घेतले, मावशींनी घेतली, आणि सिस्टरने घेतलं, तसं आपण सामूहिक सातबारा तयार करतो, टोकन.
तुमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये जरी तुम्ही दहा गुंठे घेतले तर पूर्ण फॅमिलीचा आपण एक ग्रुप करून तुम्हाला तुमचा सातबारा आपण देऊ शकतो.
बिलकुल. आज शिक्रापूरमध्ये काय नाहीये तुम्ही सांगा मला? शिक्रापूरमध्ये काय नाहीये? सगळं काही आहे. आता इकडं तुम्ही दहा हजार रुपये दिले तर तुम्हाला पेमेंट पण काय करायचं माहिती का? तुमच्या नावावरती खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र, सगळे पेपर झाल्यानंतर तुम्हाला तो एक लाख रुपये डाऊन पेमेंट भरायचा आहे, बरोबर ना?
नाही, रजिस्ट्रेशनच्या दिवशी चेक द्यायचा आहे.
आता हा ते नाही पण असं हा बरोबर ना, असंच आहे ना, म्हणजे त्या त्यावेळेसच भरायचं.
वाटल्यास तुम्ही फाईल आल्यानंतर तुमची खरेदी खतची मग तुम्ही तो पास करू शकता.
आणि ताई दादा काय माहिती का, बरेचसे लोकांना असं वाटतं की पुण्यामध्ये खूपच एकदमच कमी ह्याच्यामध्ये असणारे वगैरे वगैरे, तर त्या लोकांना मी सांगतो, आज आपल्याकडे जे आहे वेळ, शिक्रापूरची वेळ आलेली आहे, एवढं एवढ्या जवळ वाघोलीच्या एकदम. आणि शिक्रापूर ते रांजणगाव इकडं दहा हजारापेक्षा M I D C factory आहे, कंपन्या आहे. आणि ते विचार करत का नाही तुम्ही की त्याच्यामध्ये जो स्टाफ आहे, वर्कर आहे, लाखोच्या हिशोबाने. मी हे बोलत नाही की दहा लाख असणार आहे, वीस लाख असणार आहे. तुम्ही या एकदा संध्याकाळी त्या रूटला, तिकडे गर्दी कशी असते ते बघा, सकाळी संध्याकाळी गर्दी, सगळे कंपनीवाले दिसतात. आणि इथं तिथं जावं त्या रूटला, आपण सणसवाडीच्या पुढं तर जागा उघडे उघडे, पण तिथं जाऊन अजून बघा तुम्ही, अहो नवीन नवीन प्रकारच्या बिल्डिंगा, नवीन नवीन कंस्ट्रक्शन, जसं जसं लोकांना कळू राहिलं की व्हॅल्यू वाढली. आणि ह्या रूटला जे आहे शिक्रापूर सणसवाडी एकदम जबरदस्त झाले. आणि आपला जो प्लॉट जे आहे, मी एवढंच बोलणार, कासारी फाटा आहे आणि त्या राईट हँडच्या हा राईट किंवा लेफ्ट काहीतरी असणार आहे तिकडं.
हायवे पासून दोन ते अडीच किलोमीटर आहे.
कारण की काय होतं माहितीये का, आपण सांगितलं ना तो नेमकं लोक आजूबाजूला तिकडं जाऊन फसतात आणि म्हणतात की अहो तुमच्याकडून घेतलं आम्ही. अरे अहो कुठं आमच्या बरोबर तुम्ही दिसले का खरेदी खत सात बारा वगैरेला? नाही दिसले ना. मग आमचं नाव ना आम्हाला फोन केलं आणि मग मग आमचं नाव कशाला घेतात तुम्ही?
मग आम्हाला फोन केला
अहो तुम्ही का फसले माहिती का? तुम्हाला डिटेल मध्ये ऍड्रेस पाहिजे होतं, डिटेल मध्ये जायचं होतं, लालच दिली गेली.
नाही, तुम्हाला लालच दिली गेली कमी पैशाची, कमी याची, लोकेशन चांगलं, आणि तुम्हाला वाटलं खरंच आपल्याला भेटणार, पण तसं नसतं सगळं.
हम्म बघा. नाही ताई दादा, मी तुम्हाला एकच बोलणार आहे दोन शब्दामध्ये. एवढं एवढा व्हिडिओ बघ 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 झाला हा, आणि हा व्हिडिओ इथंच मला असं वाटतं की संपवायचं. पण तुम्हाला यायचं असेल तर बघा स्क्रीनवरती वरती बघा नंबर, हे तीन नंबर दिसतात तुम्हाला डायरेक्टली. ती तिघांपैकी कोणाला पण बघा मेसेज करा तुम्ही.
नाही, भरपूर लोकांनी नंबर घेतले, फोन केले, भरपूर लोक आले, बघितलं बी त्यांनी, चांगला रिस्पॉन्स भेटला आहे आणि लवकर लवकर प्लॉट संपणार आहे,
हा हा नाही नाही, आणि आता तुमच्या समोर आहे, टायटल पण क्लिअर आहे, बोर्ड पण क्लिअर आहे. आता तुमच्याकडून काय लपलं गेलं ना, पण मी बघा तुम्ही आम्हाला फोन केल्यानंतर आम्ही तुम्हाला घेऊन जाणार, संगतमध्ये घेऊन जाणार. आणि संगतमध्ये या, संपूर्ण लेआउट वगैरे बघा एकदम.
माहिती घ्या.
सिस्टम सिस्टमने बघा, तुम्ही कोणाचा व्हिडिओ बघितला? आमचा बघितला, बरोबर ना? तर तुम्ही कसं आम्हाला फोन केलं पाहिजे, आमच्या बरोबर यायला पाहिजे. असं नाही की तुम्ही गेले तिकडं कुठला पण बोर्ड बघितला. बघा, माणूस फसला जातो. का फसला जातो माहिती का? आपली अतिहुशारी. बघा, तुम्ही तुमच्या क्षेत्रामध्ये भारी असणार आहे, आम्ही पण आमच्या क्षेत्रामध्ये तीस वर्ष जुनं झालेले आम्ही ह्याच्यामध्ये, तर आम्हाला माहिती, आम्हाला असं वाटतं की बिचार कोण फसावे नाही.
आमचं ते स्वप्न आहे की तुमचं स्वप्न पूर्ण व्हावं.
स्वप्न आहे ते. बिलकुल. आम्हाला असं वाटतं की तुमचा घर व्हावं, तुमचा इन्व्हेस्टमेंट सोन्याच्या पेक्षा मौल्यवान, महाग व्हावं एकदम.
कारण की तुम्हीच नाही तर तुमचे मुलं सुद्धा नाव घेणार आहेत.
आज तुम्ही दहा बिलकुल. आणि हा शाहिद भाऊ, या जागेचं रेट नाही सांगितलं.
आम्ही पुढचा विचार करून करतो.
बघा आम्ही
हायवे पासून एक किलोमीटर पाच लाख रुपये गुंठा आणि हायवे पासून ते दोन अडीच किलोमीटर जे आहे ते चार लाख रुपये गुंठा आहे
हा आणि तीस तीस हजार रुपये तुम्हाला जोडायला लागणार.
खरेदी खर्च.
ओके, आता बोलू नका की तुम्ही रेट नाही सांगितलं काय नाही. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहिलं ना तर तुम्हाला नंबर पण कळालं, रेट पण कळालं, लोकेशन पण कळालं, सगळं काही माहिती तुम्हाला तंतोतंतोची या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून भेटली. मंडळी, अजून एक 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 रिक्वेस्ट आहे की तुम्ही कुठल्या शहरातून, कुठल्या जिल्ह्यातून, कुठल्या राज्यातून आम्हाला बघतात तेवढं खाली मेसेज करा, किंवा पुण्यामधून, भारतामधून किंवा परदेशातून बघत असाल
तर चला. अहो कासिमभाई, सगळीकडून बघतात ते. मला फोन येतात ते, परदेशातून पण येतात ते, महाराष्ट्रातून पण येतात ते आणि जिल्ह्यामधून जिल्ह्यामधून पण येत आहे.
नाही तरी पण मला हा हा नाही आनंद होतो साहेब, खूप आनंद होतो आणि खूप खूप आभारी आहे बघणाऱ्या लोकांचं मी, आणि मनापूर्वक मी धन्यवाद पण करतो. ताई दादा, तुम्ही आमचे व्हिडिओ पाहतात, पसंत करतात, हा तेवढं तेवढं करून ठेवा आणि बेल हा बिलकुल बिलकुल.
चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला बी दाबायचं विसरू नका, कारण नवीन नवीन व्हिडिओ तरच येणार आहे तुम्हाला.
अहो नवीन नवीन व्हिडिओ नाही, नवीन नवीन लोकेशनच्या प्रॉपर्ट्या पुण्यापासून फक्त त्रेचाळीस किंवा चाळीस किंवा पस्तीस किलोमीटर आणि कोऱ्या करकट्या प्रॉपर्ट्या एकदम जबरदस्त आणि एकदम क्लिअर.
पस्तीस तीस clear title,
आणि त्याच्यामध्ये एजंट ब्रोकरचे काही चार्जेस बिर्जेस नाही, म्हणून म्हणतो करा फ्री साईड विजिट, गाडी बिडी आहे सगळं आहे, मस्त पैकी यायचं, बुकिंग करायचं.
free site visit.
भेटू आपण पुन्हा आपल्या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख आणि हे पटेल साहेब आणि जे बघतात तेच Pune Property Views. आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
Maharashtra, जय जय पुणे.